बऱ्याचदा ओठांच्या वरती किंवा गालावरती केस येतात आणि हे जे अनावश्यक केस असतात ते आपल्याला घालवायचे असतात, पण त्यासाठी घरगुती उपाय कोणता करायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण अपर लिप्स करण्यासाठी किंवा चेहऱ्याचं वॅक्सिंग करण्यासाठी पार्लरमध्ये जातो, परंतु आपल्याला भयंकर त्रास होतो आणि आपल्या स्किनलाही त्रास होतो. म्हणूनच घरगुती उपायाने सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण चेहऱ्यावरचे अनावश्यक केस कसं काढू शकतो ते मी या व्हिडिओत सांगितलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं घ्यायची आहे साखर. साखरच का घ्यायची ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे ॲड करायचं आहे दोन ते तीन चमचे दूध. मी इथे दीड चमचा साखर घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तीन चमचे दूध ॲड करायचं आहे. हे जे दूध आहे ते हलकंसं कोमट आहे, पूर्ण थंडही नाही आणि पूर्ण गरमही नाही. आता ही जी साखर आहे ती दुधामध्ये पूर्णपणे विरघळल्यानंतरच आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. असं का, कारण साखर जी आहे ती थोडीशी रफ असते आणि मग ती जर आपण तशीच आपल्या चेहऱ्याला लावली तर आपल्या चेहऱ्याची स्किन जी आहे तिला रॅशेस पडण्याची शक्यता आहे. म्हणूनच इथं साखर विरघळेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांनंतर ही साखर पूर्णपणे मेल्ट होते. साखरचा वापर मी यामध्ये यासाठी करत आहे की आपण बाजारात जे वॅक्स करतो त्याच्यामध्ये थोडासा चिकट पदार्थ असतो, त्यामुळे काय होतं आपले केस जे आहेत ते मुळापासून उपटले जातात, परंतु त्याचा आपल्या स्किनवर दुष्परिणाम होतो. साखर इथे तेच काम करणार आहे, पण आपल्या त्वचेला कोणत्याही प्रकारचा अपाय न पोचवता आपल्या त्वचेवर कोणताही वाईट परिणाम होणार नाही. आता यामध्ये तिसरी गोष्ट ॲड करायची ती म्हणजे बेसन पीठ. बेसन पीठमध्ये काही प्रॉपर्टी असतात आणि याची महत्त्वाची प्रॉपर्टी म्हणजे श शरीरावरचा कोणत्याही भागाचा जो काळेपणा आहे ती घालवण्याची ताकद बेसन पिठामध्ये असते. तसेच आपल्या चेहऱ्यावर जे स्मॉल हेअर्स असतात, ज्याला आपण बेबी हेअर्स असं म्हणतो, तर तेही बेसन पिठाचा नियमित वापर केल्यामुळे निघून जातात. तसेच आपल्या चेहऱ्याला गोरं करण्याचं काम हे बेसन पीठ करतं. तसेच तुमची मान जर काळी पडली असेल किंवा पायाचा भागही काळा पडला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी हा उपाय करू शकता. अगदी शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा त्यासाठी होईल. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट मी ॲड करणार आहे ती म्हणजे गव्हाचं पीठ. तुम्ही एकदा गव्हाचं पीठ चेहऱ्यासाठी किंवा स्किनसाठी वापरून पाहाल तर म्हणाल की आधी का नाही सांगितलं. गव्हाच्या पिठामुळे आपली स्किन जी आहे ती भरपूर हेल्दी होते आणि आपल्या चेहऱ्यावरचा जो काळेपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो. जर आपल्या चेहऱ्यावरती डस्ट असेल, धूळ असेल किंवा वर्षानुवर्षाचा मळ साचलेला असेल तर तोही या गव्हाच्या पिठाच्या वापरामुळे निघून जातो आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे अनावश्यक केस आहेत ते जाण्यासाठीही गव्हाचं पीठ खूपच फायदेशीर आहे. सुरुवातीला मी एक चमचा गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जर आवश्यकता वाटली तर अजून यामध्ये आपल्याला गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. हे जे मिश्रण आपण तयार करणार आहोत त्याची कन्सिस्टन्सी जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, अगदी सहज चमच्याने उचलता येईल अशी हवी.
शक्यतो हा उपाय आहे तो तुम्हाला आठवड्यातून तीन वेळा करायचा आहे. एकदा हे चेहऱ्याला लावलं आणि सगळे केस निघून गेले असं होणार नाही. याने काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरती जे स्मॉल बेबी हेअर्स असतात ते हळूहळू तुटून निघून जातील आणि मग तुमचा चेहरा पूर्णपणे प्लेन होईल. बऱ्याचदा काय होतं, चेहऱ्यावर खूप केस असतात, त्यामुळे आपला जो स्किन कलर आहे त्यापेक्षा आपण काळे दिसायला लागतो किंवा सावळे दिसायला लागतो या केसांमुळे. म्हणूनच यासाठी परमनंट सोल्युशन मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हा उपाय करायच्या आधी पाच मिनटं आधी आपल्याला चेहरा धुवायचा आहे, कारण पाच मिनटं आपल्याला हे मिश्रण तयार करायला लागणार आहे आणि मग पाच मिनटानंतर आपला चेहरा थोडासा सॉफ्ट होईल, मग याचा आपल्या चेहऱ्यासाठी वापर करायचा आहे. आता तुमचे ज्या ज्या ठिकाणी हेअर्स आहेत, म्हणजे ओठांच्या वरती असतील किंवा कानांच्या साईडला किंवा गालाच्या वरती केस असतील, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे मिश्रण या पद्धतीने लावायचं आहे आणि मी ज्या पद्धतीने सांगितले त्याप्रमाणे तुम्हाला जेंटली मसाज करायचा आहे. या पद्धतीने एका बोटाच्या साहाय्याने तुम्ही मसाज करू शकता. आणि लहान मुलांना जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तीन वर्षाच्या पुढील लहान मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, नक्कीच त्यांनाही याचा फायदा होईल. परंतु उपाय करायच्या आधी तुम्ही हे मिश्रण आधी थोडं हाताला लावून पहा, जर त्यांना सूट झालं तरच मग तुम्ही चेहऱ्यासाठी हा उपाय करू शकता. या पद्धतीने आपल्याला सात ते आठ मिनटं आपल्या चेहऱ्याची मसाज करायची आहे. ज्या ज्या ठिकाणी आपले हेअर्स आहेत व्यवस्थित त्या ठिकाणी या पद्धतीने मसाज करायचे, घाई अजिबात करायची नाही. असं सलग दहा ते बारा मिनटं मसाज केल्यानंतर मग हे मिश्रण आपल्याला एका सुती कापडाच्या साहाय्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. बऱ्याचदा आपण अप्पर लिप्स करण्यासाठी किंवा वॅक्स करण्यासाठी पार्लरमध्ये जातो, भरमसाठ पैसा खर्च करतो आणि आपल्याला त्रास होतो तो वेगळाच. म्हणून जर अशा घरगुती उपायाने सोप्या पद्धतीने जर आपण आपले हेअर रिमूव्ह करू शकतो तर का नाही आपण नैसर्गिक उपाय करायचे. हा उपाय खूपच सोपा आहे आणि याने होणारा जो इफेक्ट आहे तो खूपच समाधानकारक आहे. तुम्ही पाहू शकता की आपल्या हातावरचे जे बेबी हेअर्स होते ते बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालेले आहे. आठवड्यातून दोन वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात कमेंटमध्ये सांगा.